मंडळी, आज आपण उपवासाला चालणारी अगदी पटकन होणारी अशी सिंपल रेसिपी बघणार आहोत, बटाट्याचा शिरा. हा शिरा चवीला तर मस्तच होतो, करायलाही सोपा आहे, कमी साहित्यात आणि अगदी कमी वेळात होणारा असा हा शिरा आहे. आता श्रावण महिना आला की उपवास चालू होतातच. मग उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा शिरा नक्की करून बघा, चवीला मस्त आणि करायला सोपा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी मी एक चार पाच बटाटे कुकरला शिजवून घेतले आहेत, त्याची आपण सालं काढून घेऊ. तसंही शक्यतो उपवास असला की आपण बटाटे शिजवून घेतोच. मग मग असे उकडलेले किंवा शिजलेले बटाटे असतील तर हा शिरा अगदी पटकन होतो. आता आपण हे किसून घेऊया. सगळे बटाटे आपण मोठ्या खिसणीने किसून घेत आहोत. आता किसलेला बटाटा आपण एका वाटीने मोजून घेऊ, म्हणजे त्याच वाटीने पुढचे साखरेचे प्रमाण घ्यायला आपल्याला बरे पडेल. आता ह्या वाटीने दोन वाट्या बटाट्याचा किस झालेला आहे. त्याच वाटीने मी अर्धा वाटी साखर यामध्ये घालत आहे. आता ही कढई मी गॅसवर ठेवली आणि याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे साजूक तूप घातले. आता बटाटा चवीला जरा गोडसरच असतो, त्यामुळे अर्धा वाटी साखरेचे प्रमाण पुरेसे आहे. त्यातून तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल किंवा कमी गोड हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर ॲडजस्ट करू शकता. आता आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि हे मिश्रण शिजवायला घ्यायचं. जशी साखर विरघळेल तसे हे मिश्रण पातळ होते आणि नंतर ते आटते. तसे हा शिरा करायला अगदी तीन ते चार मिनिटं पुरेसे होतात. कमी साहित्यात व कमी वेळात चविष्ट असा हा शिरा होतो. बघा आता काय होते, बऱ्याच जणांना बिन तिखट मिठाचा उपवास असतो त्यांच्यासाठी, किंवा ज्यांना साबुदाणे किंवा दाणे खाऊन पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी हा बटाट्याचा शिरा एक मस्त व चविष्ट असा ऑप्शन आहे. तसे तिखट मीठ न खाणाऱ्यासाठी गोड साबुदाण्याची खिचडी ही रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेली आहे. तसेच उपवासाचे मस्त चविष्ट असे पदार्थसुद्धा आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केलेलेच आहेत. ते जर व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. तुम्ही बघतच आहात आपला हा शिरा छान आटून आलेला आहे, त्याचा मस्त गोळा झालेला आहे, कढईला तो चिकटत नाही. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातली आणि मिश्रण पुन्हा एकदा परतून घेते. आता इथं बघा एक चार मिनटं झालेली आहेत आणि बटाट्याच्या मिश्रणाचा एक छान घट्ट असा गोळा तयार होत आहे. कढईला तो कढईला कुठेही चिकटत नाही आहे, म्हणजे ह्या स्टेजला आपला बटाट्याचा शिरा तयार झालेला आहे. बघा आहे की नाही अगदी सोपा असा करायला हा पदार्थ, चवीलासुद्धा खूप सुंदर होतो, नक्की करून बघा. कमी वेळेत आणि कमी साहित्यात पण तयार झालेला हा उपवासाचा बटाट्याचा शिरा तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा झाला ते.
आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पटकन होणाऱ्या तसेच पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमी शेअर करत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.